D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
गोवर्धन शिवारात झालेल्या फायरिंगच्या गुन्ह्यातील आरोपी गजाआड. नाशिक तालुका पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नाशिक तालुका पोलीस ठाणे हद्दीत गोवर्धन गावात राजीव गांधी नगरमध्ये फिर्यादी किशोर जाधव हे त्यांचे संपर्क कार्यालयासमोर बसलेले असताना आरोपी नामे तुषार कापसे, रोशन जाधव, राहुल जाधव, अजय कापसे, बाळा माडे व इतर संशयित झालेल्या भांडणाच्या कारणावरून कुरापत काढून शिवीगाळ करून त्यातील आरोपी रोशन जाधव याने फिर्यादीवर पिस्तूल रोखून जीवेठार मारण्याच्या उद्देशाने पिस्तुलातून गोळी झाडणार तितक्यात फिर्यादीने आरोपीच्या हातातील पिस्तूलला खालच्या बाजूने जोरात वर केल्याने पिस्तूलमधील गोळीचा हवेत बार झाला. तसेच यातील इतर आरोपितांनी हातातील तलवारीचा धाक दाखवून सर्वांना शिवीगाळ दमदाटी केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. पाथर्डी फाटा व अंबड परिसरातून शिताफीने सापळा रचून ताब्यात घेतले. सदर आरोपितांनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांचे कब्जातून गुन्ह्यात वापरलेले एक देशी बनावटीचे पिस्तूल, एक तलवार, एक धारदार चाकू, गुन्हा केल्यानंतर पळून जाण्यासाठी वापरलेली सफेद रंगाची हुंदाई R20 car क्रमांक MH 1 BG 6535 ही जप्त करण्यात आली आहे. वरील आरोपी क्रमांक 1 ते 4 यांना नाशिक तालुका पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा पोलीस पथक शोध घेत आहेत. यातील आरोपितांविरुद्ध यापूर्वीही नाशिक शहर हद्दीतील पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्हे दाखल आहेत. अमोल जाधव, D News Marathi, Nashik.